बाजूला ठेवून काही ठिकाणी आपण जसं उल्लेख केला की बनावट सह्या, त्याचा गैरवापर आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांची यामध्ये मान्यता देत असताना जबाबदारी असते आणि त्यांनी जर ते टाळलेलं असेल तर या सर्वांवर या ठिकाणी कारवाई होते अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी आता सांगितलं की यामध्ये साधारणतः आतापर्यंत 17 ते 18 लोकांवर, 19 लोकांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत आणि कारवाई त्या ठिकाणी केली गेलेली आहे. आणि या विषयाच्याही पलीकडे आणखी चौकशीमध्ये जे जे कोण समोर येईल. आणि म्हणून अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर बाब आहे.
नरेंद्र बोंडे, नरेंद्र.
साधारणतः 19 लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये संस्था चालक सुद्धा आहेत, वरिष्ठ अधिकारी सुद्धा आहेत. आणि ही वस्तुस्थिती आहे की साधारणपणे अतिशय हे गंभीर प्रकरण आहे आणि हे फक्त काही नागपूर भागापुरतं मर्यादित नाही. आणि म्हणून या संदर्भामध्ये अनेक ठिकाणावरनं अशा प्रकारच्या मागण्या येत आहेत, त्या ठिकाणी तपासणी झाली पाहिजे. या विषयाचं माहिती घेत असताना हे पण आढळून आलेलं आहे की काही चौकशा तर 2000 मध्ये पण तक्रारी आलेल्या आणि त्या काळामध्ये त्या तपासण्या होणं अपेक्षित होतं, परंतु त्याची चौकशी झाली नाही आणि पुढे कारवाई झालेली नाही, ही पण वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून बोर्डीकर साहेब तुम्ही बिलकुल काळजी करू नका. संपूर्ण राज्यामध्ये या संदर्भातले जिथे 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 गैरप्रकार झालेले असतील राज्यव्यापी एक स्वतंत्र SIT स्थापन करून या संपूर्ण प्रकरणाची त्याच्यावर वरिष्ठ IAS अधिकारी असतील, IPS अधिकारी असेल, आवश्यकता पडली कायद्याचं ज्ञान असलेला पण वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी देण्यात येईल आणि संपूर्ण राज्यव्यापी जिथे जिथे असं घोटाळा झालेला असेल त्याची चौकशी केली जाईल आणि त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. कारण शिक्षण हे पवित्र क्षेत्र आहे आणि या क्षेत्राला बदनाम करण्याचं काम कोण करत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. अध्यक्ष महोदय, मी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की या संदर्भामध्ये वरिष्ठ अगदी IAS, IPS आणि वरिष्ठ दर्जाचे अधिकारी देऊन SIT स्थापन करून त्याची चौकशी केली जाईल आणि नियमाप्रमाणे जे काही काम असेल तर तो आज पण कोण करू शकतो, नियमाच्या बाहेर कोणी जायचं नाही आणि बेकायदेशीर काम केलं या चौकशीत तर पुढे येईल, त्याच्यावर कारवाई होईल.
आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये स्पष्ट निर्देश दिलेले आहेत आणि असला या पवित्र क्षेत्रामध्ये गैरकारभार बिलकुल खपवून घेतला जाणार नाही. सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्या मालेगावचेच माननीय आमदार मुफ्ती इस्माईलजींनी जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे आणि पाठीमागच्या काळामध्ये काही विषयांच्या संदर्भामध्ये त्यांनी चौकशीचे पत्र निवेदन पण दिलेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये चौकशी ऑलरेडी प्रगतीपथावर आहे. मुफ्ती जी, मैं आपको बताना चाहता हूं, मछली छोटी हो या कितनी भी बड़ी हो, <laughs> मी शाकाहारी आहे, तर मछली किती पण मोठी असली तरी त्या जो कोण दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. मुद्दा क्रमांक 1, याच्यामध्ये संस्था चालक असू देत, कारण शेवटी प्रस्ताव देत असताना हा संस्था चालकाच्या थ्रूच येत असतो आणि म्हणून ते सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण बघितलं असेल यापूर्वी सुद्धा नागपूरच्या तिकडे संस्था चालकांवर पण कारवाई करण्यात आलेली आहे. आणि म्हणून या संपूर्ण चौकशीमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. कोणी कितीही मोठा असला तरी त्याचा बिलकुल त्याने जर चूक केलेली असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. आणि ज्याने कोणी चुकीचं, तुम्ही जसं सांगितलं, काय चुकीचे कागदपत्र देऊन काय फरक काढण्यात आला, ज्याने ज्याने असे फरक खोटे काढले असतील तर ती रक्कम सुद्धा त्या ठिकाणी वसूल केली जाईल. आणि बमजी एक टाइम बाउंड कार्यक्रम या वरिष्ठ SITच्या माध्यमातून किमान एक 3-4 महिन्याच्या आत याचा संपूर्ण राज्यव्यापी चौकशी करून त्या ठिकाणी कारवाई केली जाईल.